महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षणाअंतर्गत सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा सदरील जी आरनुसार आश्वासित केला आहे. तो मूळ ओबीसीवर अन्याय करणार आहे. यामुळे ओबीसीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारसीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य आहे. त्या संदर्भात कडेगाव तालुका ओबीसी संघटना अध्यक्षीय समिती यांच्या वतीनं लोकशाही पद्धतीनं हरकती असल्याचे निवेदन कडेगाव पलूसचे प्रांताधिकारी रणजित भोसले आणि तहसीलदार अजित शेलार यांना देण्यात आले. या निवेदनात ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही ओबीसी प्रवर्गातील विविध जातीचे घटक आहोत. ओबीसी प्रवर्गातील आमचे मागासलेपण पिढ्यानपिढ्यांपासून आजपर्यंत कायम आहे. मराठा आरक्षणाचे मागासलेपण आणि संदर्भ तपासण्याची पद्धती वैज्ञानिक नाही आणि तत्वशून्य आहे. बेकायदेशीर आंदोलनाच्या दबावाखाली राज्यातल्या प्रस्थापित जमीनदारांना मागास ठरवण्याचे षडयंत्र केले जात आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी तयार करण्यात आलेली प्रश्नावली ही चुकीची आणि आक्षेपार्ह पद्धतीनं तयार केली आहे. आयोगात नियुक्त करण्यात आलेले इतर सदस्यही संबंधित जातीचेच असल्याने तो मागासवर्ग आयोग न होता संबंधित जातीचा आयोग झाला असल्याचे दिसून येते. इतर मागासवर्गीय घटकांचे मागासलेपण तपासण्यासाठी एक तटस्थ किंवा अलिप्त व्यक्तींची नियुक्ती केलेला मागासवर्ग आयोग स्थापन करण्याची मूळ संकल्पना जी संविधानाच्या कलम तीनशे अडतीसमध्ये अभिप्रेत आहे तिचे इथे कुठेही पालन होताना दिसून येत नाही. तरी अशा पद्धतीने दिले जात असलेले प्रमाणपत्र वितरणाची प्रक्रिया तात्काळ थांबवण्यात यावी. या मोर्चाच्या ठिकाणी पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.